अपूर्ण इच्छांचा प्रभाव, आत्मा का परत जन्म घेतो? मित्रांनो, माणसाचं आयुष्य कितीही मोठं असलं तरी ते कधीच पूर्ण नसतं. प्रत्येकाच्या मनात काहीतरी अपूर्ण इच्छा, काहीतरी अधुरी आकांक्षा राहूनच जाते. आपण हवं ते मिळालं नाही, स्वप्न पूर्ण झाली नाहीत किंवा एखादे काम अधुरे राहिले, तेव्हा त्या अपूर्ण गोष्टी आत्म्यावर ठसा उमटवतात. shastra सांगते की मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडतो, पण मनातील त्या अपूर्ण इच्छांचं ओझं मात्र आत्म्यासोबतच जातं. हीच कारणं असतात की आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो. कल्पना करा, एखाद्या व्यक्तीला ज्ञान मिळवायचं होतं, पण आयुष्य कमी पडलं. एखाद्याला कुटुंबासाठी काही मोठं करायचं होतं, पण तोच आधी निघून गेला. किंवा कुणाला खरे प्रेम मिळाले नाही. या सर्व अपूर्णतेमुळे आत्मा शांत बसत नाही, तो पुन्हा जन्म घेण्याची तळमळ बाळगतो. प्राचीन ग्रंथामध्ये असे म्हटले आहे, आत्म्याचा प्रवास तोवर थांबत नाही जोवर त्याची इच्छा आणि कर्माची गाठ सुटत नाही. म्हणजेच जोवर आत्म्याच्या इच्छा पूर्ण होत नाही तोवर त्याला पुनर्जन्म घ्यावाच लागतो. कधी तुम्ही लक्ष दिलंय का, लहान मुलांना काही विशिष्ट गोष्टीमध्ये आधीपासूनच रस असतो किंवा काही मुलं जणू एखाद्या जुन्या अनुभवासोबत जन्माला आलेली वाटतात. हे सगळं त्या अपूर्ण इच्छांमुळेच असतं. मागच्या जन्मात जे पूर्ण झालं नाही त्याचं बीज पुन्हा या जन्मात उगवतं. यालाच आपण संस्काराचा वारसा म्हणतो. आत्म्याच्या चित्तावर जे ठसे उमटलेले असतात ते पुढच्या जन्मातही सोबत येतात. म्हणूनच काही लोकांना न बोलता गोड गाणी गायला येतात, तर काहींना न शिकता एखादे कौशल्य जमते. म्हणूनच आपल्याला आयुष्यात हे लक्षात ठेवायला हवं, आपली प्रत्येक कृती, प्रत्येक इच्छा ही आत्म्याच्या प्रवासाचा भाग आहे. अधुरी इच्छा म्हणजे आत्म्याचे ओझं आणि ती पूर्ण झाल्यावरच आत्मा हलका होतो. शेवटी जेव्हा आत्मा सर्व इच्छा पूर्ण करून, सर्व गाठी सोडवून शांततेला पोचतो, तेव्हा त्याचा पुनर्जन्म थांबतो. त्यालाच मोक्ष म्हणतात, म्हणजेच शाश्वत शांती.